हॅलो हॅलो पण झांजे बोलतोय का हो बोलतोय ते आपलं गाव कोणतं खाटा पिंपरी तालुका आष्टी तुमचं नाव काय जिल्हा तुमचं काय नाव जिल्हा तुमचं सा नाव सांगा सुशांत पूर्ण नाव सांगा नेअरकर गाव काय करायचं गावाचं तुम्ही काय स्टेटमेंट दिले सध्या मीडियाला पाहिलं म्हणून तर कॉल केला ना असं काय गरज पडेल तुमच्या आम्हाला ऐकून घ्या एक मिनिट कॉल करू नका पुन्हा जास्त राडी होतील तुम्ही जे स्टेटमेंट दिले ना तुम्ही त्याचा अभ्यास केलाय का पूर्ण असत थोडं बोलले काय बोलल काय एक मिनिट एक मिनिट बोलणं कळतं का त्यांचं तुम्हाला ते न्यायचारी कुठं तुमची अल्पबुद्धी कुठं वापरताय बोलतो काहीतरी मी उत्तर द्या ते चुकले काय काहीतरी बोलणं झालं किंवा प्रतिक्रिया दिली ना नारायणगडाच्या शिवाजी महाराज्यात साधूबागायला सांगितलं त्यावेळेस उभी गेलते का तुम्ही हो एक वाक्य लक्षात घ्या वाक्य पहिली लक्षात नाही नारायणगडाचा शिवाजी महाराज जरांग्यात साधू बागायला लावतो त्यावेळेस तुम्ही कुठे गेलते कुठे गेलते तुमचे वाक्य कुठे संप्रदाय कुठे संप्रदाय भाषा संत कोणते असू द्या नाही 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 कोणत्या गडावर असू दे ऐकून घ्या मनोज दादा असू द्या ऐकून घे नेत्याला भाषा वापरताना आपण आपल्या पात्रतेप्रमाणे वापरली पाहिजे धनंजय मुंडे समर्थन केलं ते तुम्ही ज्या धनंजय देशमुखचं समर्थन केलं त्याला पाठिंबा दिला ते नाही दाखवलं तुम्ही तुम्ही मीडिया पाहिलीच नाही ना त्याच्यामुळे मीडिया पाहूनच फोन केला आम्ही बावळ नाही तुमच्यासारखे असं बिना माहिती पाजळ्याला काय मीडिया पाहिली तुम्ही मीडिया पाहिली म्हणजे तुमचं सगळं ऐकूनच तुम्हाला फोन लावलं बरोबर असतं आम्ही तुमचं समर्थन केलं असतं का कुसळ बोलताय तुम्हाला तुम्ही बोलताय का भाषा कशी असावी जा बोलताय तुम्ही स्टेटमेंट नीट पाहिलं का मी काय काय स्टेटमेंट पाहिले स्टेटमेंट सगळं पाहिले तुम्ही वारकरी संप्रदायातील व्यक्ती नाही तुम्हाला स्टेटमेंट आम्ही वारकरी संप्रदायातले नाहीत हा मग त्यामुळे वारकरी संप्रदायाची भाषा तुम्हाला समजणार नाही समजायला नाही जेवढं तुम्हाला समजतं ना त्याच्या दुप्पट आम्हाला समजा आम्ही ज्ञानेश्वर ऐकतो दररोज नाही तुम्ही ऐकतात पण मग तुम्ही स्टेटमेंट सगळे पाहत नाहीत ना काय स्टेटमेंट दिलं तुम्ही नामदेव शास्त्री चुकले नामदेव शास्त्रीच्या चुका काय तुम्ही एवढे मोठे का, का? ते पाहत पुढे एकदम जे स्टेटमेंट दिले ते तुम्ही पाहिलेत का तुम्ही एवढं मोठे सगळ्या स्टेट स्टेटमेंट काय सांग मी दोन्ही स्टेटमेंट दिले ज्या वेळेस त्यांचा एक मिनिट मी काय म्हणतो दुसरी ज्या वेळेस त्यांनी ती चुकीचं वक्तव्य केलं त्याला बोललो ज्या वेळेस त्यांनी पाठिंबा देऊ बोललो त्यावेळेस त्यांचं समर्थन केलंय हा तुम्ही पाहिलंय का एक मिनिट चुकीचं काय वक्तव्य होतं त्यात तुम्ही पाहा आता तुम्ही पहा मग बोलले कशासाठी तुम्ही पाहा म्हणजे स्वतंत्र नाही का बोलायच नाही शांत बस शांत बस मी बोलायला लावू नको मला जास्त मी काय म्हणतो बोलताना व्यवस्थित वापरली पाहिजे वारकरी संप्रदाय आधी विचार करून बोलत ना ते बोलतात काय ते हत्येची समर्थन नाही म्हणली ना हत्येला समर्थन नाही ह्या विषयी बाकीच्या कायला कुठं नाही काढता मानसिकता तपासून काही तपास तुम्ही मानसिकता आहे का बरोबर हॅलो तुम्हाला आता कसं आहे बोललेली भाषा तुमची ऐकण्याची मेंटॅलिटी नाहीये सांगायची गोष्ट झाली तर मग खराब दिवस पाहावे लागतील काय होईल हा म्हणजे काय लोकशाही आहे का नाही आम्ही व्यक्त व्हायचं का नाही मग लोकशाहीच्या मार्गाने काय बडबड लावतेशाही भाषा झाली तुमची तसे अगोदर कशासाठी वक्तव्य केलं तुम्ही हे सांगा मला बाकी शहापण नाही करायचं ती बोलतो मी काहीतरी <गणाँ> जी उत्तर द्या बाकी नका सांगू जी शास्त्री महाराजांनी जे वक्तव्य केलं त्याच्यावरच मी वक्तव्य केलेलं आहे आणि तीच केलेलं आहे ती तुम्ही मीडियाला पाहिलं पाहिलं म्हणूनच फोन लावला मग ला त्यांनी ज्यावेळेस धनंजय देशमुखांच्या पाठीशी आहेत हे बोलल्याच्या नंतर लगेच मी प्रेस घेऊन त्यांचं स्वागत केलंय तुम्ही कदाचित पाहिलं नाही नाही ते पाहिलं ते पण पाहिलं पण पाहिलं व्हिडिओ हा मग तुम्हाला काय वाटवलं काय वाटलं माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या तुम्ही ज्यावेळेस शास्त्री पहिल्या दिवशी स्टेटमेंट दिलं काय बोलले होते तुम्ही मला सांगा ते सांगण्या इतपत तुमची बोलण्याची मानसिकता नाहीये तुमची भाषा सारी सगळी आरेरावीची प्रत्येक व्यक्तीला मी ज्यांचे ज्यांचे कॉल आले त्यांना मी हेच समजवण्याचा प्रयत्न केला पण तुमची भाषा समजून घेण्याची नाही जे बोलले त्याची नाहीये सगळी उगरी बागरीची आहे तुम्ही जे मी बोललोय अगोदरचं स्टेटमेंट मी मीडियाला केलेलं आहे तुझा बोल जे अगोदरचं बी मी स्टेटमेंट केलंय ती मीडियाला केलेलं आहे आवाज येतोय आवाज येतोय आवाज येतोय कालो हा हॅलो हॅलो हा हॅलो बोला आवाज येतो का हो येतोय येतोय ये. रेकॉर्डिंग सुरू नव्हती नीट चालू करून ठेवा पण अडचण येणार म्हणजे आणि रे आता चालू होतो ना काय तरी तुमचं रेकॉर्डिंग चालू करी किंवा त्यासाठी म्युट केला का, का वर फोन कट झाला होता तुमचा फोन आला तो तुमच्याकडून कट झाला का बरं लक्षात घ्या असं नका करू हा बोला तुमचा काय फोनचा फोन कट झाला मी रिसिव्ह केला आणि तुम्ही म्हणता रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग काय मला ते बोला माझं काहीच म्हणणं नाही तुमचं म्हणणं मला सांगा हा आमचं म्हणणं काय तुम्ही पहिली मुलाखत यांची जाणीवपूर्वक ऐकली होती का तुम्ही योग्य ऐकली होती योग्य ऐकले मुलाखत ऐकली नाही तो माणूस कसा बोलू शकतो कसा म्हणजे तुमच्यासारखा बोलू शकतो तुम्ही ऐकलीच नाही असं बाबांनी काय सांगितलं ऐका एक मिनिट बाबांनी काय सांगितलं की मी हत्येच समर्थन करत नाही फक्त पाठराखण केली धनंजय मुंडेच्या हत्येचं समर्थन नाही केलेलं इतकेला तुम्ही काढणार किंवा शास्त्री चुकले शास्त्री कुछ चुकले मग नारायणगडाचे महंत पण जरंगेला साधू म्हणले त्यांनी जातीय मेळावा घेतला त्यावेळेस कुठे घेते महाराज तुम्ही पाटलांविषयी व्यवस्थित वापरा कुठल्याही नेत्याबद्दल बोलताना ने। उंचीचे माणसं नाहीत मग हे तुम्हाला कळायला पाहिजे ना मग नारायणगडाच्या महंताने एवढा मोठा जातीचा मेळावा घेतला हे सुद्धा शास्त्रीजींनी सांगितलं तिथं बरोबर मान्य मग त्यांनी भगवानगडावर तिकडे काही नव्हते व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतोय साधू पाहायचा तर आंतरवली सराटीत जा मान्य व्हिडिओ पाहायला एक लक्षात ठेवा स्टेटमेंट नाही आलं तुमचं की साधू संत नीच दर्जा देता म्हणून असं स्टेटमेंट का नाही आलं मन त्यांच्या बाबतीत सुद्धा नीच दर्जाचे हा शब्द मी वापरलेला नाहीये तुम्ही स्वतः वापरता मी सांग मी तुमची बोलत नाही तुमची भाषा ऐका ऐका माऊली ऐका माऊली माऊली ऐका तुमची माऊली तुमची भाषा व्यवस्थित नाहीये बोलण्याची तुम्ही संत म्हणजे महंतांच्या बाबतीत सुद्धा तुम्ही व्यवस्थित नाही बोलू राहिले माऊली नाही गावात नाव सांग सर ठोकतो नाही विषय माझं गाव घाटा पिंपरी बर बर थांब येतो तिथे थांब कोण कोण येतो थांबतो बरोबर करतो बरोबर करतो काय करताय मग असं म्हणतो म्हणजे दमद्यायची भाषा झाली तुमची काय दम द्यायची भाषा झाली तुमची काय दम भीम नाही दिला ऐकून घ्या नाही असं नाही दम हे बोलण्याची पद्धत चांगली नाही तुमची अच्छा अच्छा, अच्छा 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 बर ठीक आहे त्याच्याबरोबर सांगा तुमची बोलण्याची पद्धत कशी आहे बागाबर तुम्ही उद्या येऊनच कीर्तन करत नाही राजकारणात डोका खाल्ला होता संप्रदायाचा विषय साहेब असं काय बोलू राहिले तुम्ही संप्रदाय कोणता काय आमचा स्वतंत्र संप्रदाय एक मिनिट तुम्हाला एक उदाहरण मान्य करा हो हो नाही आता उदाहरण नाही ऐका ऐका तुम्ही संप्रदाय मान्य करायला तयार नाहीत तुमचा स्वतंत्र संप्रदाय माऊली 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 तुमच्या बरोबर बोलण्याची माझी बिलकुल इच्छा नाहीये नाही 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 ऐका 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 तुम्ही तुम्ही वारकरी म्हणून आमच्याशी बोलत नाहीयेत ही खूप शोकांतिक काय आमची का, नाही नाही मी तुमचा आता फोन कट करतोय माझी म्हणजे प्लीज तुम्हाला विनंती आहे नाही नसू द्या पण तुम्ही तुमचं नाव तरी सांगा ना अपरिचित वारकरी मी तुला नाव सगळं सांगतो ऐकून घ्या नाही नाही तुमचं नाव सांगा माऊली आधी वारकरी भिरगडीत असलं काही संबंध नाही आपला मग तुमचं नाव सांगा माणूस आहे तुम्ही पण नाव तर असाल ना तुम्हाला माऊली तुमचं नाव सांगा नाव आज काय करायचं तुला मी येतो बरोबर तुला भेटायला नाही येणार का पण नाव सांगून आले तर बरं राहिलं असतं मी तुम्हाला चहा पाणी केलं असतं सगळं सांगू माझ एक मिनिट मी काय म्हणतो तुमचं ऐका का आधी नाव सांगा तुमचं तुमची बोलण्याची भाषा आधार कार्ड टाकतो नको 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 माऊली तुमचं नाव सांगा काय सांगतो शिवाजी शिवाजी महाराज नारायणगड लिहून घ्या हे नाव आहे का तुमचं हा आहे मग सांगतो तुमचं नाव सांगा मग नाही माऊली ही मग तुमची बोलण्याची पद्धत खूप चुकीची माऊली मग ही जर तुम्हाला पहिल्यांदा पद्धत कळाली असती तर एवढं झालं नसतं అగోదా తుమ్ సగ సార్డు రేషన్ కార్డు అయితే చాలా భేటే మరి భక్త భగచంద్ర మే ఐక आता माऊली खरोखर तुमच्याशी बोलण्याची तुम्ही तुमची भाषा नारायण गडाची एवढ्या मोठ्या गादीची म्हणत आम्हाला भगवान गडाला गुरुस्थानी असणारी गादीचे म्हणतो जर असं बोलतात नाही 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 आता आंतरवाडी सराठीला जाईल स्टेटमेंट का नाही एवढा मुद्दा सांगा आणि फोन कट करा विशेष नाही आता माऊली तुमच्याशी बोलण्याची माझी प्लीज सांगा तुम्ही नाव नाही सांगितलं मला तुम्ही नाव नाही सांगितलं शिवाजी महाराज नावाचं नाही ते व्हिडिओ कार नाव हे होत का नाही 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 नाव सांगा अगोदर मी मीडिया समोर तुम्ही मला माझ्या तुम्हाला तसं वाटतंय माझं चुकतंय काय रिजिस्टर कायदेशीर तुम्ही कारवाई करा हरकत नाही काय नाव आहे राहुल गोरे, गोरे। कुठून बोलता <laughs> ते याच्यातून बोलतात ते काय कोणातून ते हिंगोली वर न बोलतात ते येवला हो तिकडल्या साईडला काय ते असं काहीतरी नाव आहे वेलतुरा गाव येवला असं काहीतरी बर मग काय करा रिस्र ऐका रितशिर कारवाई करा मला तुमच्याशी बोलण्याची इच्छा नाही काय म्हणले स्वतः मराठ आहे मी तुम्ही नीच संप्रदाय हे करायला लागल्यावर कसं तुमचं मी अंगाशी जात शब्द या संप्रदायात येत नाही महाराज तुमची बोलण्याची पद्धत खूप नाही म्हणून सांगतो तुमची भाषा खूप वेगवेगळी येऊ राहिली नक्कीच तुम्ही या नक्कीच माझ्या क्षमतेने तो संप्रदाय आला तरी तो येत नाही आयुष्य नाही काहीच नाही काहीच नाही बरं चला रामकृष्ण अरे माऊली बोलून आनंद वाटला काळजी घ्या मग आपण भेटूयात नि म्हणतो ट्रीटमेंट दिलंय मी कालच हो म्हणजे हे काय तुम्ही धमकी देऊ राहिले काय मला मग सांग अशी सांगण्याची पद्धत आहे का म्हणजे स्टेटमेंट आलं तर म्हणजे हे तर अहो व्यक्ती स्वातंत्र्य आहे का नाही माणसाला मी जर चुकला असेल तुम्हाला गैर वाटत असेल तर तुम्ही कायदेशीर कारवाई करू शकता ना